श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एकोणतीसावा. ब्रह्मराक्षसाचा उद्धार व भस्म महात्म्य. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, मुने, त्रिविक्रम भारतींनी श्री गुरु नरसिंह सरस्वतींना भस्माचे महात्म्य विचारले तेव्हा त्यांनी काय सांगितले? सिद्ध सांगू लागले. त्रिविक्रम भारती जिज्ञासा पाहून श्री गुरूंना संतोष वाढला. ते म्हणाले, मी तुम्हाला एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. फार वर्षापूर्वी कृतयुगात वामदेव नावाचे एक ब्रह्मज्ञानी योगी भूलोकी वास्तव्य करत होते. शांत, निस्पृह, मौनी, जटाधारी, भस्मधारी, वल्कले आणि व्याघ्राजीन धारण करणारे ते सिद्धपुरुष नित्य अनुसंधानात राहून सर्वत्र संचार करत असत. एकदा कौचकारण्यात कुठेतरी जात होते. त्या निबिड निर्मनुष्य अरण्यात एक भयंकर ब्रह्मराक्षस राहत होता. तो नरभक्षक होता. वामदेवांना पाहताच तो त्यांच्या खाण्यासाठी धावला, पण त्याला पाहून ते ब्रह्मज्ञानी सत्पुरुष जराही विचलित झाले नाहीत. ते निशंक मनाने त्यांच्या सन्मुख उभे राहिले. तेव्हा बरे भक्ष्य सापडले असे म्हणून त्याने त्यांच्यावर झडप घातली. त्यावेळी त्यांच्या अंगावरचे भस्म त्यांच्या अंगाला लागताच परिस्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण व्हावे तसे त्याचे स सर्व जीवन बदलून गेले. त्या महायोग्याच्या भस्मचर्चित अंगस्पर्शाने त्याची सर्व पापे जळून गेली आणि क्षुधा, तृष्णा, उद्विग्नता नाहीशी झाली. अंतःकरणातील तगमग आणि आक्रोशही शांत झाला. त्याला पूर्वजन्माचे स्मरण झाले. त्याने त्याचे पाय धरले व म्हणाला, मुनीश्वर, तुम्ही साक्षात ईश्वर आहात. पूर्ण कृपेचे सागर आहात. तुमच्या दर्शनाने मी पावन झालो. तुम्ही माझ्यावर कृपा करा. घोर अंधकारात फसलेल्या या पतिताचा उद्धार करा. ते म्हणाले, बाबा रे, तू कोण आहेस? या घोर अरण्यात का राहतो आहेस? ब्रह्मराक्षस म्हणाला, स्वामी, तुमच्या स्पर्शाने मला पूर्वीचे पंचवीस जन्म आठवत आहेत. त्यामध्ये सर्वोत्कृष्ट अशा नरजन्मात मी केलेली अनंत पापे सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट दिसत आहेत. पहिल्या जन्मात मी यवन राजा होतो. तेव्हा दुराचारी म्हणून कुप्रसिद्ध होतो. राजमदनाने उन्मत्त होऊन मी प्रजेचा अनविनय छळ केला. अनेक लोकांना ठार केले. मी असंख्य पतिव्रतांना भ्रष्ट केले. नाना जातींच्या हजारो स्त्रिया भोगल्या. तरी माझे विषयसक्त मन अतृप्तच राहिले. मी मद्यपान, मांसाहार करत असे. पुढे मला क्षयरोग झाला. मी दुबळा व एकटा पडलो. शत्रू राजांनी आक्रमण करून माझे हिरावून घेतले. मृत्यूनंतर यमदूतांनी मला नरकामध्ये घातले. तिथे हजारो वर्ष भयंकर यातना भोगल्या. माझ्या कुकर्माने पितरांनाही नरकवास भोगावा लागला. त्यानंतर मी प्रेतवंशात जन्मलो. त्यावेळी मी विद्रूप देहाने वावरलो. मी नेहमी तहान भुकेने व्याकुळ असे. त्या जन्मात अनंत हालापेष्टा सोसून झाल्यावर मला पुन्हा यमराजाकडे नेण्यात आले. त्यानंतर मी क्रमाने वाघ, अजगर, लांडगा, डुक्कर, सरडा, कोल्हा, हरिण, ससा, माकड, मुंगूस, कावळा, अस्वल, रानकोंबडा, गाढव, मांजर, बेडूक, कासव, मासा, उंदीर, घुबड, हत्ती व आता ब्रह्मराक्षस असे जन्म घेतले. ज्या जन्मात मी अहोरात्र क्षुधा तृषेने व्याकुळ होतो. आज तुम्हाला पाहून खाण्यासाठी धावून आलो आणि तुमच्या अंगस्पर्शाने चमत्कार झाला. मला पूर्वजन्माचे स्मरण झाले. मी जन्मान जन्मांतरी केलेली पातके स्पष्ट दिसू लागली. हे योगेश्वर, तुम्ही सामान्य यती नाहीत, साक्षात परमेश्वर आहात आणि माझ्यासारख्या दुराचारी पाप्यांचा उद्धार करण्यासाठीच अवतरले आहात. आता एकच कृपा करा, माझ्या जन्म मरणाच्या शृंखला तोडा. ब्रह्मराक्षसाने वामदेवांना पुन्हा पुन्हा वंदन केले व म्हणाला, स्वामी, तुमच्या स्पर्शाने माझ्यामध्ये आमूलाग्र बदल घडून आला आहे. माझे मन शांत आहे आणि उद्विग्नता संपली आहे. तुमच्या अंगी एवढे सामर्थ्य आले कसे? ते म्हणाले, अरे, हा सर्व माझ्या अंगातील भस्माचा प्रताप आहे. त्यांच्या स्पर्शाने झालेल्या तुझ्या ठाई ज्ञान प्रकट झाले. भस्माचा महिमा अपार आहे, तो ब्रह्मादिकांनाही कळत नाही. म्हणून महादेव भूषण म्हणून भस्म धारण करतात. त्याची थोरवी ईश्वरांना मान्य केली आहे. त्याविषयी मी अधिक काय बोलणार? असो, मी तुला एक कथा सांगतो, त्यावरून भस्माचा प्रभाव किती श्रेष्ठ आहे हे तुला कल्पना येईल. पूर्वी द्रविड देशात एक कर्मभ्रष्ट ब्राह्मण राहत होते. त्याचे एका पतित स्त्रीशी संबंध होते. त्याच्या वागणुकीने संत्रस्त झालेल्या ब्रह्मवंदांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला. त्याचे आई, वडील, बंधू, आप्त मित्र यांनीही त्याच्याकडे पाठ फिरवली. पण त्याला त्याचा काहीच विधिनिषेध वाटला नाही. त्यांनी त्या स्त्रीशी विवाह केला असता तरी ते अन्य स्त्रीशीही व्यभिचार करत असत. चरितार्थ काहीच साधत नसल्याने ते चोऱ्या करायचे. अशाच एका दिवशी चोरी करण्यासाठी गेले असताना एका पतिताने त्याचा वध केला आणि त्याचे प्रेत गावाबाहेर स्मशानास नेऊन टाकले. पण त्या स्मशानामध्ये एक कुत्रा भस्मावर बसला होता. त्याच्या पोटाला भस्म लागले होते. प्रेताचा सुगावा लागताच तो ते खाण्यासाठी आला. त्यावेळी त्याच्या अंगावरचे भस्म त्या प्रेताच्या कपाळाला व अंगाला लागले. इकडे यमदूत त्या ब्राह्मणाला भारत मारत मारत यमपुरीकडे नेत होता. यमदूतांनी त्याच्या प्रेताला भस्म लागलेले पाहिले आणि त्वरेने यमलोकाकडे निघाले. मार्गामध्ये यमराजाचे दूत दिसले. शिवदूतांनी त्याला गाठले. त्या विप्राचा सूक्ष्मदेह त्याच्याकडे हिसकावून घेतला आणि त्याला मारून पळून लागले. यमदूतांनी यमराजाची भेट घेऊन घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यामुळे त्यांना राग आला. ते तात्काळ शिवदूतापाशी आले आणि त्यांना खडसावून म्हणाले, माझ्या सेवकांना तुम्ही का मारले? हे ब्राह्मण किती पापी आहेत याची तुम्हाला कल्पना आहे का? यांना तुम्ही शिवलोकी कसे नेता? शिवदूतांनी उत्तर दिले, त्यांच्या प्रेताला कपाळावर, छातीवर आणि दंडावर सर्व अंगावर भस्म लागलेले आहे. त्यामुळे हे पावन झाले आहेत. भस्मचर्चित देह असलेल्या प्रत्येकाला कैलासलोकीच आणले पाहिजे अशी आमच्या स्वामींची आज्ञा आहे. तसे पाहता घडलेल्या प्रकाराबद्दल आम्ही तुमच्या दूताचा वधच करणार होतो, पण धर्माचा विचार करून सोडून दिले. भस्म लावणाऱ्याला मनुष्याला कोणीही दोष लागत नाही. म्हणून यापुढे ज्याच्या देहावर भस्म आहे त्याच्या त्या कोणालाही तुम्ही यमलोकी आणू नये अशी तुम्हा दूतांना सूचना देऊन ठेवा.
सगळ्यात रुद्राक्षमाळा घालणारे आणि भाळी त्रिपुंडात टिळा लावणारे यांच्या हातून काही पापे घडले असतील तरी त्या भक्तांना शिवलोकीच गती मिळते. हे ऐकून यमराजाचा राग शांत झाला. त्यांनी आपल्या दूतांना भस्म, त्रिपुंड व रुद्राक्ष धारण करणाऱ्या कोणालाही यमलोकी आणू नये असे बजावले. ते राक्षसाचा आहे भस्माचा महिमा, म्हणून मी भावभक्तीने भस्म धारण करतो. वामदेवाचे बोलणे ऐकून ब्रह्मराक्षस म्हणाला, तुमच्या दर्शनाने मला पूर्वजन्मीचे ज्ञान झाले. मी काहीतरी पुण्य केले होते म्हणूनच तुमची भेट झाली. मी राजा असताना अनंत दुष्कृत्य केली असली तरी काहीतरी सत्कर्मेही केली होती. पाप पापस्थांची सोय व्हावी म्हणून मी रानामध्ये एक तळे बांधले होते आणि ब्राह्मणांना शेतजमीन दान देऊन त्यांच्या चरितार्थाची सोय केली होती. यमदूतांनी मला यमलोकी नेले तेव्हा चित्रगुप्तांनी यमराजांना माझे पाप पुण्य सांगितले. त्यावेळी यमधर्माने मला या पुण्याचे तुला पंचवीसाव्या जन्मात फळ मिळेल असे सांगितले होते. ते वचन आज खरे ठरले आहे. त्या पुण्याईने तुझे चरण तुमचे चरण दृष्टीत पडले स्वामी. तुम्ही मला भस्माचे महात्म्य सांगितले. आता ते भस्म विधीपूर्वक कसे धारण करायचे तेही सांगा. वामदेव म्हणाले, एके दिवशी भगवान शंकर पार्वतीसह मंदर पर्वतावर बसले होते. त्यांच्या सन्मुख समस्त शिवगण, तेहतीस कोटी देव, अनेक ऋषी उपस्थित होते. तेवढ्यात सनत्कुमाराचे आगमन झाले. त्यांनी शिवजींना वंदन केले व म्हणाले, हे महाप्रभू, तुम्ही चतुर्विधी चतुर्पुरुषार्थ साध्य करून देणारे आहात, श्रेष्ठ धर्मोपदेशक आहात. तरी ज्या योगे पापक्षय होऊन अल्पायासे मोक्षप्राप्ती होईल असे एखादे साधन मानवाच्या कल्याणासाठी सांगा. ते ऐकून शिवजी प्रसन्न झाले. ते म्हणाले, ऋषीजन हो, अंगाला भस्म लावणे, भाळी त्रिपुड टिळा लावणे या गोष्टी नित्यश्रद्धेने केल्यास अनंतपट पुण्यलाभ होऊन मनुष्याला चारही पुरुषार्थ साध्य होतात. आता भस्म धारण करण्याचा शास्त्रोक्त विधी सांगतो. सुकलेले गोमय, गाईचे शेणाच्या गोव्या, अग्नी दग्ध करून ती राख मिळेल, तेच भस्म होय. जुन्या यज्ञस्थातील माती भस्मासहित लावल्याने अगणित पुण्यलाभ होतो. असो, सद्योजात या मंत्राचे उच्चार करून गोम गोमयाचे भस्म हात तळहातावर घ्यावे. अग्निरीती आदी मंत्राने हे आमंत्रित अभिमंत्रित करावे. मानसोक्त या मंत्राने ते अंगठ्याने लावा मळावे. त्र्यंबक या मंत्राने भाळी लावावे. त्र्यायुष्य या मंत्राने कपाळाला, भुजांना आणि शरीरावर अन्य स्थानी लावावे. मध्यमा, अनामिका व अंगुली या तीन बोटांनी त्याच मंत्रोच्चारात कपाळावर, भुवयावर समांतर व अशा भुवया इतक्याच लांबीच्या भस्माच्या तीन आडव्या रेषा काढाव्यात. अंगठ्याने मध्यरेषा काढावी. यालाच त्रिपुंडक म्हणतात. शिवजींनी उपस्थितांना त्रिपुंडाच्या तीन रेषा देवतांची नावे सांगितली. त्यामध्ये ओंकाराचा अ, उ, म या तीन मात्रा अशा अधि अधिष्ठित आहेत असे सांगितले. त्या रेषा अंतरात्म्याच्या क्रियाशक्ती, यथाशक्तीच व ज्ञानशक्तीचे प्रतिकात्मक स्वरूप असल्याचे स्पष्ट केले. ते पुढे म्हणाले, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ व संन्यासी या चारही आश्रमधर्माच्या लोकांनी तसेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चारही वर्णाच्या लोकांनी भस्मांकित त्रिपुंड लावावा. त्रिपुंड धारण करणाऱ्या पुनरावृत्ती नाही. त्याला चारही पुरुषार्थ साध्य होतात. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याने पूर्वी केलेल्या सर्व पातकाचे निरसन होऊन तो पुण्यात्मा होतो. त्याला पृथ्वीवरील समस्त पवित्र तीर्थांमध्ये स्नान केल्याचे व समस्त पवित्र मंत्राचा जपानुष्ठानाचे पुण्य मिळते. त्याला आयुष्य, आरोग्य, यश, कीर्ती, ज्ञान व असील सौख्य प्राप्त होते. त्यांच्या बेचाळीस पिढ्याचा उद्धार होतो. जो विधिपूर्वक मंत्रोच्चारासहित त्रिपुंड धारण करतो त्याची थोरवी काय वर्णन करावी. तो देवांना वंद्य होतो. इंद्रादी लोकपाल, विद्याधर, सिद्ध, गंधर्व असे सर्वच त्याला मान देतात. त्रिपुंड धारण करणारा देहपतनानंतर दिव्य विमानात बसून स्वर्गलोकी जातो. त्यानंतर ब्रह्मलोक आणि वैकुंठात अनंतकाळ वास्तव्य करून तो कैलासावर जातो. त्याला शिवायुज्य प्राप्त होते. असा आहे त्रिपुंडाचा महिमा. ज्याला मंत्रोच्चार येत नाही त्याने तो भक्तिभावाने धारण करावा, त्यालाही तेच फळ मिळते. ते निरुपम ऐकून सनत्कुमारांना मोठे समाधान वाटले. देवांना व ऋषींना आनंद झाला. ते महात्म्य श्रवण केल्याने ब्रह्मराक्षसालाही परमसंतोष वाटला. वामदेवांना वंदन करून तो म्हणाला, स्वामी, माझा उद्धार करा. मला जन्म मरणाच्या यातनातून सोडवा. या मनोअवस्थेत जाणून त्याचा दया आली. त्यांनी त्याला आमं अभिमंत्रित भस्म दिले. त्याने त्या भस्माचे स्वतःला कपाळावर त्रिपुंडक लावला. त्यायोगे त्याला दिव्य देह प्राप्त झाला. तो अतिशय तेजस्वी दिसू लागला. त्याने वामदेवांना नमस्कार करून प्रदक्षिणा घातली. तेवढ्यात तिथे एक दिव्य विमान आले. त्यामध्ये बसून तो दिव्य लोकात गेला. महातपस्वी वामदेवाच्या कृपाप्रसादाने त्याला परमगती मिळाली. श्री गुरु नरसिंह सरस्वती त्रिविक्रम भारती म्हणाले, वामदेव हे मनुष्य रूप धारण केलेले भगवान शंकरच होते. त्यांचे दत्तात्रेय महाप्रभूशी सामर्थ्य होते. योग्यांचे ईश्वर असे हे महामुनी जगाच्या उद्धारासाठी नित्य संचार करत असत. त्यांच्या हस्ते प्राप्त झालेले भस्म धारण केल्याने ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला. म्हणून गुरुकृपा श्रेष्ठ मानली जाते. त्याच्या सेवेची आवड हेच सर्व साधना मार्गाने सार होय. ते ऐकून त्रिविक्रमांना आनंद झाला. श्रीगुरूंना वंदन करून ते कुमसी गावी परतले. गुरुसेवा हेच परम परमार्थ प्राप्तीचे सुलभ आणि श्रेष्ठ साधन आहे, हे रहस्य त्याला अंतःकरणात पुरले पुरते ठसले होते. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.